नातेवाईक, गणगोत, मित्र परिवार, हो, ते सुद्धा शेवटी आपल्याला सोडवणार नाही. काय ते सुद्धा आपल्याला सोडवणार. बघा ना, माणूस गेल्याच्या नंतर त्याची बायको कवर उमऱ्यापर्यंत, आता मशानभूमीपर्यंत, पण कवर शास्त्र सांगतो उमऱ्यापर्यंत फक्त. ऐका ना, नातेवाईक गणगोत कवर मशानभूमीपर्यंत फक्त. हो, आणि तिथून पुढे एक तासानं बघितलं ना मामा, हो, ते एकटंच एकटंच तिथं असतं, एकटंच पेटत असतं. ऐका, म्हणून माणूस गेल्याच्या नंतर हो माणसाबरोबर काय बरोबर येत नाही हो. आणि ऐका ना, जीवन कधी कधी कोण जाईल काय गॅरंटी का हो? हो, कधी कोण स्वतःच्या पायावरती बरं का, ऐका, स्वतःच्या पायावरती ज्याने सर्व जग नाचवलेलं, हो, असा अमेरिकेचा एक डान्सर होता. डान्सर, ऐका, हो, अमेरिकेचा असा एक डान्सर होता, नाव त्याचं मायकल जॅक्सन बरं का. ऐका, मायकल जॅक्सन नाव त्याचं, हो, आणि त्याचं एक स्वप्न होतं, मला 150 वर्ष जीवन जगायचंय. किती? 150 वर्ष जीवन जगायचंय. बघा ना, या असं बहादर होतं बाबा, इतकं श्रीमंत होतं ना ते. हो, जर त्याची किडनी खराब झाली ना तर किडनी देणारा एक जण होता घरी. हो, जर डोळा खराब झाला तर डोळा देणारा एक जण होता, हात खराब झाला तर हात देणारा एक जण होता. ऐका ना, हो, जर हृदय खराब झालं तर हृदय देणारा एक जण होता. त्याच्या घरी 12 डॉक्टर फक्त कामाला होतं. किती? 12 डॉक्टर. आपल्या दवाखान्यात जावंच तर हो, काय खरं राहत नाही. ऐका, 12 डॉक्टर त्या बहादराकडे होतं आणि त्याचं स्वप्न होतं 150 वर्ष जीवन जगायचे. बघा, सतत ताप जरी आला ना, ताप जरी तरी इंजेक्शन लगेच. हो, डोकं दुखायला लागलं गणेश महाराज लगेच इंजेक्शन. हो, बघा ना, हो, हातपाय दुखायला लागलं लगेच इंजेक्शन. पण गंमत अशी झाली बघा ना, काल कधी कोणावरती सांगून येत नाही. हो, मरण, हो, मरण फक्त त्याच्या हातात आहे, त्यांनी लिहून ठेवलंय. वयाच्या 50व्या वर्षी त्याला देह सोडावा लागला. कोणाला? त्या मायकल जॅक्सनला. हो, 50व्या वर्षी हो जगाचा निरोप घ्यावा लागला, त्याला जावं लागलं. बघा ना, आणि जेव्हा त्याची बॉडीचं पोस्टमॉर्टम केलं ना, तेव्हा त्या रिपोर्टमध्ये सांगितलं, अशी बरं का दादा, अशी एक सुद्धा जागा नव्हती की त्या ठिकाणी इंजेक्शन केलं होतं. त्या ठिकाणी इंजेक्शन केलं नव्हतं. प्रत्येक ठिकाणी इंजेक्शन करून करून त्या शरीराचा सापळा तयार झालेला. सापळा काय? हो, ऐका, सापळा तयार झालेला. सांगायचे तात्पर्य एवढंच आहे बरं का. हो, माणसाचं मरण कोणाच्या हातात नाही, मरण फक्त त्याच्याच हातात आहे. हो, आणि कधी कोण जाईल काय भरोसा नाही. म्हणून खऱ्या अर्थानं बरं का, भगवंताने ज्याच्यासाठी देह दिलाय ना त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने वापरा. म्हणून ज्यांनी हात आणले असतील त्यांनी हात वरती करा, हात आणले असतील त्यांनी हात वरती करा. हा, नसतील आणले तर राहू द्या तसंच, काय अडचण नाही. हा, आणि भजन करा. विठोबा रखुमाई
विठोबा
रखुमाई.